आया ग बायानो तुम्हाच पालवी ते ग सईबाई हात
आग पालवी ते पालवी ते गाई ते पालवी ते
अर्जदानवरी गाना गालाया बोली ते ग सईबाई गाला
गालाया बोली ते बोली ते बोली ते बोली ते
आया ग बायानो तुम्हा येते का कुलती ग सईबाई येते
येते काकुलती काकुलती गालती काकुलती
अर्जदानवरी वेळ गाणी याची जाती ग सईबाई गाणी
गाणी याची जाती वाय जाती गा जाती वाय जाती
आया ग बायानो तुम्ही कांताच्या पहिल्या ग सईबाई कांता
कंताच्या पहिल्या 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 पहिल्या
अर्जदानवरी गाना गालाया बोईल्या ग सईबाई गाना
गालाया बोईल्या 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 बोईल्या
गानाई गालाया तुम्ही नका धरू राग ग सईबाई
आग गरु राग वैराग ग राग वैराग
गानाई गालाया चरदाई गजानन ग सईबाई आग
आग गजानन गजानन गणन गजानन
गानाई गालाया तुम्ही घरोघरी सांगा ग सईबाई घरो
आग घरी सांगा वै सांगा ग सांगा वै सांगा
गानाई गालाया निगुची माळा गंगा ग सईबाई
आग मळ गंगा बाई गंगा ग गंगा बाई गंगा
गानाई गालाया तुम्ही सांगा घरोघरी ग सईबाई
आग घर घरी बाई घरी ग घरी बाई घरी
गानाई गालाया भैरवनाथाची जोगेश्वरी ग सईबाई
आग जोगेश्वरी बाई सोरी गश्वरी बाई सोरी
गानाई गालाया माझा राईला डवा ग सईबाई
राईला आठवा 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 आठवा
शिववर मुक्ताबाई मुळ इलाई पाठवा ग सईबाई
इलाई पाठवा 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 पाठवा
गानाई गालाया माझी रायली पायली ग सईबाई
रायली पायली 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 पायली
गानाई गालाया मामी मावशी बोलावली ग सईबाई
मावशी बोलावेली बोलावली गयली बोलावेली
गानाई गालाया गानाई गालाया तुम्ही पोडाळ कुंड ग सईबाई पोडाळ कुंड
आग हळकुंड हळकुंड ग कुंड हळकुंड
गानाई गालाया रुक्मिणी पांडुरंग ग सईबाई
आग पांडुरंग पांडुरंग ग रंग पांडुरंग.
गणाई घालाया जमल्यात बाया किती ग सईबाई.
आग बाया किती बाया किती ग किती बाया किती.
गणाई घालाया शंकराची पार्वती ग सईबाई.
आग पार्वती पार्वती गवती पार्वती.
गणाई घालाया जमल्यात आया बाया ग सईबाई.
आग आया बाया बाय बाया ग बाया बाय बाया.
गणाई घालाया दत्ताची अनुसया ग सईबाई.
आग अनुसया अनुसया ग सया अनुसया.
गणाई घालाया जमल्यात पोरी सोरी ग सईबाई.
आग पोरी सोरी बाई सोरी ग सोरी बाई सोरी.
हळद गाणाई घालाया रावणाची मंदोदरी ग सईबाई.
आग मंडवदरी वायरी ग दरी वायरी.
गाणाई घालाया तुम्हा किती मारू हाका ग सईबाई.
आग मारू का बाया का ग का वया का.
गाणाई घालाया आली रामाची सीता ग सईबाई.
रामाची सीता वाय सीता ग सीता वाय सीता.
गाणाई घालाया गाणाई घालाया वाट बघते कवाची ग सईबाई.
बघते कवाची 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 कवाची.
तुळजापुराची भवानी आली बयन भावाची ग सईबाई.
बयन भावाची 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 भावाची.
गाणाई घालाया यात नका राहू कोणी ग सईबाई.
आग राहू कोणी बाई कोणी ग कोणी बाई कोणी.
गाणाई घालाया आली सप्तशृंगी वनी ग सईबाई.
आग वनी रुनी बाई वनी ग वनी बाई वनी.
हळद दळाया तुम खानाई घालाया तुम्ही कोणी रुसू नका ग सईबाई.
आग रुसू नका रुसू नका ग नका रुसू नका.
गाणाई घालाया परशुरामाची रेणुका ग सईबाई.
रामाची रेणुका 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 रेणुका.
गाणाई घालाया आई अंबाबाई तुझा नवस फेडी ते ग सईबाई.
नवस पेडी ते पेडी ते पेडी ते पेडी ते.
हळदी कुंकवान तुझा मळवट भरी ते ग सईबाई.
मळवट भरी ते भरी ते भरते भरी ते.
लग्नाच्या तिथ्या पाच पन्नास गावाला ग सईबाई पन्नास.
पन्नास गावाला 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 गावाला.
चोळी पातळाची चिंता तिच्या एकल्या भावाला ग सईबाई.
एकल्या भावाला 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 भावाला.
भाऊ काही बोल बहीण वरमाई वयाची ग सईबाई.
वरमाई वयाची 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 वयाची.
चोळी पातळाला गाडी वाढवत्या जायाची ग सईबाई.
बडोद्या जायाची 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 जायाची.
लगीन जरा इथं पातळाला मला झालं ग सईबाई.
आग मला झालं बाय झालं ग झालं बाय झालं.
बयनवर माई भावाला ज्ञान आलं ग सईबाई.
आग ज्ञान आलं बाय आलं ग आलं बाय आलं.
मांडवाच्या दारी आयर न्यासान कोणाचा ग सईबाई.
नेसाना कोणाचा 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 कोणाचा.
आता बंधुराज वाट चालला उन्हाचा ग सईबाई.
चालला उन्हाचा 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 उन्हाचा.
मांडवाच्या दारी आहे रती त्याला टेली ग सईबाई.
आग ठेला ठेली बाय ठेली ग ठेली बाय ठेली.
बंधूच पातळ जेली ते वरच्या वरी ग सईबाई.
आग वरच्या वरी बाय वरी ग वरी बाय वरी.
मांडवाच्या दारी सुकल माझं तोंड ग सईबाई.
आग माझं तोंड बाय तोंड ग तोंड बाय तोंड.
माझ्या बांधवाचं उशाराला दिलं ग सईबाई.
आग आला दिंड बाय दिंड ग दिंड बाय दिंड.
मांडवाच्या दारी सुकली माझी निळा ग सईबाई.
आग माझी निळा बाय निळा ग निळा बाय निळा.
माझ्या बांधवाची उशारा चंद्रकळा ग सईबाई.
आग चंद्र कळा बाय कळा ग कळा बाय कळा.
मांडवाच्या दारी सुकल माझं वट ग सईबाई.
आग माझा what by what ग what by what.
बंधूच पातळ याच रुई फुली काट ग सईबाई.
आग फुली काट बाय काट ग काट बाय काट.
आयराचा धनी अजून आला नाही ग सईबाई.
आग आला नाही बाय नाही ग नाही बाय नाही.
सीतंगाचा पासा तयार झाला नाही ग सईबाई.
आग झाला नाही बाय नाही ग नाही बाय नाही.
माहेरचा धनी माझा रीता रीता ग सईबाई.
आग रीता रीता बाय रीता ग रीता बाय रीता.
चितंगाचा पासा चेल्याच्या बदरी होता ग सईबाई.
आग पदरी वता बाय वता ग वता बाय वता.
आयर तो आला आयरावरी आला मनी ग सईबाई.
आग आला मनी बाय मनी ग मनी बाय मनी.
अजून येईना ग माझ्या आयराचा धनी ग सईबाई.
आग याचा धनी बाय धनी ग धनी बाय धनी.
आयर तो आला आयरावरी आली न ग सईबाई.
आग आली न त बाय न त ग न त बाय न त.
सांगते याला माझ्या माहेराची रीत ग सईबाई.
मायराची रीत बाय रीत ग रीत बाय रीत.
वाजत गाजत आला चोळीचा आयर ग सईबाई.
चोळीचा आयर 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 आयर.
सांगते याला माझं दुबळ मायर ग सईबाई.
दुबळ मायर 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 मायर.
लग्नाच्या तिथी दोई कुळीला आनंद ग सईबाई.
कोळीला आनंद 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 आनंद.
मांडवाच्या दारी वाट्यावरी दीनानंद ग सईबाई.
वरी तीन आनंद नंद नंद नंद.
लवरी जगलवर याच्यासाठी सोळा ग सईबाई.
साठी सोळा बाई सोळा ग सोळा बाई सोळा.
साठी सोळा बाई सोळा. आता बाई त्यांना दाखलीच्या दंडी येळा ग सईबाई.
आग दंडियाळा बायाळा गयाळा बायाळा.
लवरी जगलवर येत विसती ग सईबाई.
आग इसा तीस बाई तीस ग तीस बाई तीस.
आता बाई तुना मानाचे खाली बस ग सईबाई.
आग खाली बस बाई बस ग बस बाई बस.
पाच पालीच्या देवाक नाही सौंदड मिळाली ग सईबाई.
सौंदड मिळाली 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 मिळाली.
आता बाई त्यांना देव केला रात्र झाली ग सईबाई.
आग रात्र झाली बाय झाली ग झाली बाय झाली.
देवकाला तुम्ही आता लानाली उठवा ग सईबाई.
लानाली उठवा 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 उठवा.
मांडवाजी आला तो ना बिगीचा नटवा ग सईबाई.
वेगीचा नटवा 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 नटवा.
देवगता चाळाचा इतरे कानवडा ग सईबाई.
आग कानवडा कानवडा गवडा कानवडा.
आता बाई तो ना देवक्या चाल दडू दडा ग सईबाई.
आग जडू जडा बाई जडा ग जडा बाई जडा.
देवकथा चाळाचा इतरे तू सांभाळ ग सईबाई.
जग तू सांभाळ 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 सांभाळ.
आता बाई तो नाय देवक्या वांगळ ग सईबाई.
देव क्या वांगाळ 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 वांगाळ.
देवकथा तळाचा इतरे धरणी ग सईबाई.
आग धरा नीट बाई नीट ग नीट बाई नीट.
आता बाई त्यांना देवक्याला वैल दिष्ट ग सईबाई.
आग व्हायला दिष्ट बाई दिष्ट ग दिष्ट बाई दिष्ट.
आग वैल दिष्ट देवकथा तळाचा इतरे कानवडा ग सईबाई.
आग कानवडा कानवडा ग वडा कानवडा.
आता बाई त्यांना देवक्याची दिष्ट काढा ग सईबाई.
आग दिष्ट काढा बाई काढा ग काढा बाई काढा.
मांडवाच्या दारी हळदीला केला वाटा ग सईबाई.
आग केला वटा बाई वटा ग वटा बाई वटा.
लग्नाच्या तिथी मामाचा मान मोठा ग सईबाई.
आग मान मोठा बाई मोठा ग मोठा बाई मोठा.
अरे वामना वामना शिकारे तुला गाई ग सईबाई.
अरे तुला गाई बाई गाई ग गाई बाई गाई.
हर्षदानवरीचा मामाला नाही ग सईबाई.
आग आला नाही बाई नाही ग नाही बाई नाही.
हर्षदानवरी तिना बावल्या व उभी राय ग सईबाई.
आग उभी राये बाई राये ग राये बाई राये.
गणदानासाठी मामाची वाट पायी ग सईबाई.
आग वाट पाये बाई पाये ग पाये बाई पाये.
बाऊलाला माती दिली या गोळा गोळा ग सईबाई.
आग गोळा गोळा बाई गोळा ग गोळा बाई गोळा.
हर्षदानवरी मामईला सोळा ग सईबाई.
आग इला सोळा बाई सोळा ग सोळा बाई सोळा.
बाऊलाला माती दिली या हातो हाती ग सईबाई.
आग हातो हाती बाई हाती ग हाती बाई हाती.
हर्षदा नवरी मामईला किती ग सईबाई
अग मामा किती बाई किती ग किती बाई किती.
अर्जदानावरी तीन बावला यांगण ग सईबाई
बावला या गाना या गाना या गाना या गाना.
कन्यादान घाल ताळा तांब्यावर गाळ ग सईबाई आग
वर गाळ वर गाळ ग गाळ वर गाळ.
अर्जदानावरी मामाईच पोर गाळ ग सईबाई
आग पोर गळ बाई गळ ग गळ पोर गळ.
अर्ज कन्यादान केलं ताळा तांब्याची समई ग सईबाई
तांब्याची समई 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 समई.
अर्जदानावरी माम केटती मामाई ग सईबाई
केटती मामई ममई ममई ममई.
कन्यादान केलं ताळा तांब्या डवळी गाई ग सईबाई
आग डवळी गाई बाई गाई ग गाई बाई गाई.
हर्षदानावरी मामईचा डोंगेलई ग सईबाई
आग डोंगेलई बाई लई ग लई बाई लई.
कन्यादान केलं ताळा तांब्या ते डोरल ग सईबाई
तांब्या ते डोरल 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 डोरल.
कन्यादान केलं हिच्या मामा तोरल्यान ग सईबाई
आग तोरल्यान तोरल्यान गयन तोरल्यान.
कन्यादान केलं ताळा तांब्या ते तप्याल ग सईबाई
तांब्या ते तप्याल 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 तप्याल.
कन्यादान केलं हिच्या मामा एकल्यान ग सईबाई
मामा एकल्यान एकल्यान गयन एकल्यान.
कन्यादान केलं कन्यादानाची पुण्याई ग सईबाई
दानाची पुण्याई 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 पुण्याई.
मामाईच्या दुशी बास जावयाचा पायी ग सईबाई
जावयाचा पायी बाई पायी ग पायी बाई पायी.
हर्षदानावरी तिना बावल्या बावला यांगण ग सईबाई
बावला या गाना या गान या गाना या गान.
आता बाई काय सांगू कान पिळ्याचं धिंगण ग सईबाई
पिळ्याच धिंगाण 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 धिंगाण.
जावाई चोरटायान काही चोरी केली ग सईबाई
काही चोरी केली बाई केली ग केली बाई केली.
देवारीच देऊ पोटची कन्या नेली ग सईबाई.
आग कन्या नेली बाई केली ग नेली बाई नेली.